त्याहीपेक्षा त्याहून महत्त्वाचं मोठं म्हणजे की छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे एक फार मोठे प्रचारक होते आणि हा प्रचार प्रसार करण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत केलं. की जे आपण आता या ठिकाणी ऐकलं की अक्षरशः जोपर्यंत त्यांना लिहिता आलं तोपर्यंत त्यांनी शेवटपर्यंत आपली लेखणी ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांसाठी झिजवली. एक असं महान व्यक्तिमत्व, त्यांच्या जाण्यामुळे जी पोकळी निर्माण झाली ती फार मोठी आहे. कारण अशी लोकं तयार व्हायला अनेक दशकं जावी लागतात किंवा अशी इतकी त्याग आणि इतकी समर्पण वृत्ती असणारी माणसं तयार होतात. आज त्यांच्या जाण्यामुळे जी पोकळी निर्माण झाली ती निश्चितच कधी भरून निघणार नाही. आज त्यांच्या पश्चात आमच्या काकू शकुंतला काकू असतील, त्यांचे चिरंजीव आदरणीय राष्ट्रपाल भाऊ असतील, त्याचबरोबर त्यांच्या तिन्ही कन्या वंदनाताई, नैनाताई, मंदाताई आणि संपूर्ण दाभाडे परिवार, या परिवाराला जे दुःख झाले ते फार मोठं आहे. या दुःखातून सावरण्याचं बळ आपल्या सगळ्यांना मिळावं ही तथागताच्या चरणी प्रार्थना करते आणि या ठिकाणी काकांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
यानंतर राजाभाऊ शिरसाट हे आपली श्रद्धांजली अर्पण करतील.